और किधर और किधर?
प्रेम बरोबर.
हाँ, एकदम ओके सर. रोल है का?
चलो.
हाँ, रोल है.
रोल.
पाटील साहेब, काय सांगाल, कशी तुमची तब्येत आणि पुढचं नियोजन कसं राहणार आहे?
तब्येत चांगली आहे.
थोडंसं
उद्या दुपारी 12 वाजता डिस्चार्ज घेतो, सुट्टी घेतोय. उद्या डिस्चार्ज घेऊन आंतरवालीला जाणार आहे, कारण पुढची तयारी, कारण खूप अनेक वर्षानंतर दसरा मेळावा होतोय. अनेक वर्षानंतर खूप जणांची, आमच्या बांधवांची इच्छा होती की दसरा मेळावा हा झाला पाहिजे आणि अनेक वर्षानंतर हा विराट असा मराठ्यांचा दसरा मेळावा नारायणगडावरती 12 तारखेला होतोय.
ओके.
त्यामुळे सगळे
क्लोज करून टाका, ब्राईटनेस कमी करू.
सुट्टी घेऊन सगळं बघण्यासाठी, ते नियोजनासाठी काय चाललंय, कसं आहे, त्यासाठी मला उद्या सुट्टी घ्यायला लागते. त्यामुळे उद्या 12 वाजता मी सुट्टी घेणार आहे आणि आंतरवालीकडं जाणार आहे.
झिरो करून टाका. मला
कारण अनेक वर्षानंतर जो हा मराठ्यांचा विराट असा दसरा मेळावा होतोय, राज्यातल्या मराठ्यांच्या खूप इच्छा होती की आपलाही दसरा मेळावा असला पाहिजे, आपल्यालाही एकमेकाला विचाराची देवाणघेवाण करता आली पाहिजे, शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे, आपणही एकत्र येऊन त्यासाठी मराठा दसरा मेळावा होणं ही अनेकांची अनेक वर्षापासून इच्छा होती आणि म्हणून दसरा मेळावा होतोय. तुफान ताकदीनं मराठ्यांचे पोरं आता नारायणगडाकडं दसरा मेळाव्यासाठी येणार.
प्रमुख वक्ते तुम्हीच असणार आहे.
मी भक्त आहे आणि तिथे येणारे सगळे भक्त म्हणून येणार, कारण तो 18 पगड जातीचा, 12 बलुतेदारांचा, सगळ्यांचा, शेतकऱ्यांचा तर दसरा मेळावा असणार. पण तो दसरा मेळावा तुफान ताकदीनं जन समुदाय तिथं जमणार आहे. तुफान वेगानं मराठ्यांचे पोरं राज्यातल्या कानाकोपऱ्यातून नारायणगडाकडे येणार आहे. दसरा मेळावा म्हणजे दसरा मेळावाच होणार आहे, नादच नाही करायचा बाबा, असा दसरा मेळावा होणार आहे.
लाईट बंद होतं.
पूर्ण तयारी सुरू आहे गडावरती. मला तर रात्री जी म्हणजे काल 5 वाजता आपली बैठक संपल्याच्या नंतर माहिती मिळाली. आता पक्का आकडा माहीत नाही, परंतु आता अधिकृत सांगतोच म्हणले ते कमी जास्त होईल. 52,000 का काय नुसते स्वयंसेवक आता जाणार. प्रत्येक तालुक्यातून 5-6 हजार स्वयंसेवक काम करण्यासाठी आहे. इतकं विराट तयारी, प्रचंड मोठी तयारी तिथं सुरू झाली. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची तीच इच्छा होती की एकदा मराठ्यांचा मेळावा, दसरा मेळावा असणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे, आणि तो झाला. आणि सगळ्यांनी यायचं आहे. आपल्या देवदर्शनासाठी यायचंय, एकमेकाचे आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आपण तिथं यायचंय. तिथं सगळी तयारी सुरू आहे. काल मला असं सांगण्यात आलं परत स्वयंसेवकासह की तिथं सगळे जेवणाची सुद्धा तयारी करायला लागलीत, म्हणजे नुकती भात अमकं तमकं पूर्ण तयारी. जेसीबी तिथं कामाला लागल्यात. आता मी तर प्रत्यक्ष बघितलं ना, तिथं 10, 15 का 20 का काय जेसीबीही कामाला लागल्या. सगळी तयारी ताकदीनं सुरू आहे. कारण ते मला वाटतं जवळपास 713 एकर आहे सगळं, म्हणजे प्रचंड मोठं ते एरिया आहे. त्यामुळे तिथं खूप तयारी, डॉक्टरांच्या टीमा, पाण्याचे टँकर शेकड्याने तिथं. महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाची टॉयलेटची व्यवस्थेची आवश्यकता होती, तर ती सुद्धा ती आता पडदे मारून का होईना तिथं एकरामध्ये किंवा एखाद्या जमिनीवरती तिथं करायला लागले टप्प्याटप्प्यावरती. काही ठिकाणी ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल, दवाखान्याचे स्टॉल, सगळ्या ताकदीनं कामाला लागले. त्यामुळं हे अपेक्षित होतं. एक विराट असा मराठा मेळावा होणं आवश्यक होतं आणि ते राज्याच्या अनेक वर्षापासून मराठ्यांची तयारी, इच्छा होती आणि ती मात्र यावेळेस आता अनेक वर्षानंतर मराठा एकत्र येतोय आणि सगळ्यांनी यावं. उगाच पक्षाच्या आणि पक्षाच्या नेत्याच्या इकडे तिकडे बुळबुळ्याच्या मागं पळू नये मराठा समाजाने. हो, आणि मराठ्यांनी गावागावातल्या ध्यानात ठेवावं. मराठ्यांचे कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही बारकाईने लक्ष ठेवा. दसरा मेळाव्याला का आले नाहीत काही नाही येणारे जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दारात येणार आहे. उगाच राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं नाही, त्यांच्या प्रचाराला पळायचं नाही. जिथं आपलं जातीचं, समाजाचं, जनतेचं, शेतकऱ्यांचं, 18 पगड जातींचं, 12 बलुतेदारांचं, गोरगरीब ओबीसींचं हित आहे, अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने आलं पाहिजे. आपला मराठा समाजाचा डावलून तो जर राजकीय पक्षाच्या सभेला जाणार असला त्याच्यावर ध्यान ठेवा, कारण उद्या त्याला मराठ्यांच्या दारात यायचंय, जिल्हा परिषदला यायचंय, पंचायत समितीला यायचंय, सरपंचाचं मत मागायला यायचंय, आमदारकीचं मत मागायला यायचंय, सुट्टी नाही यायची. राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारायणगडाच्या दसरा मेळाव्याकडे असली पाहिजे.
मनोज जरांगे यांना ज्यांनी पोचलं किंवा त्यांच्या आंदोलनाला ज्यांनी रसद पुरवली अशा 50 उमेदवारांना पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे, ज्यात रोहित पवार असेल, राजेश टोपे यासह 50 लोकांना आम्ही पाडणार असं लक्ष्मण हाके म्हणाले.
जाऊ दे त्याचं ना काही कसल्याचं पाडे म्हणा यायचं पाडणार ते. चला आपलं पुढं चला.
ते पाडू शकतात का? एवढी शक्ती आहे का?
त्यांचं काय बाबा, चला छगन भुजबळ की
पण तुम्हाला रसद पुरवली, तुम्हाला असं हे आरोप करतो.
जाय म्हणा परत तिकडे. चला चला पुढं घ्या, पुढं घ्या, त्यांना जाण दो, हवा येऊन द्या, चला घ्या पुढं.
आणि त्यांना दुसरे एक आरोप,
कारण ते आम्ही कोणाला विरोधक मानत नाहीत, त्यांना कोणाचं नाव थुकत नाही, थुका टाकणार काय आता त्याला काय करू आम्ही, सोडून द्यायचं ते विषय, पुढं चालायचं.
राजरत्न आंबेडकर असं म्हणाले, राजरत्न आंबेडकर असं म्हणाले की तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री तुम्ही राहणार नाही, मनोज जरांगे असतील.
नाही तिसरी आघाडी फेगाडी नाही काही नाही. आणि कसलेच नाही. ते काही नाही. काय ठरलं तर सगळ्या पक्ष असणार आहे, ठरलं तर, नाही ठरलं तर पाडापाडी. पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे, समजा माझ्याविषयी ती समाजाची पण भावना आहे. पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्यांना वाटतंय त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले, तसंच समाजाचंही प्रेम आहे, समाजही म्हणतोय, पण मला राजकारणात जायचं नाही. मी क्लिअर आहे, माझ्या इच्छा मी लपून ठेवत नाही, धडक सांगत असतो, धडक.
असं घडलं तर तुम्हाला आवडेल का?
नाही ते सांगितलंच ना, जाऊ द्या, जर ठरलंच उभा करायचे जाऊ द्या ना, गोरगरिबाची लेकरं तिथं आपल्याला नाही इच्छा, जाऊ द्या गोरगरिबाची. मी तर पहिल्याच दिवशी म्हणलं असतं मग हो राजकारणातून मला हे व्हायचं, मी स्वार्थी नाही, समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी नाही. माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो, माझ्या स्वार्थासाठी काम करणारा मी नाही. हा, पण आता आंबेडकर साहेबांच्या यांच्या ज्या भावना आहेत, आता त्या भावना आहेत, ते प्रेम आहे, त्यांचं माया आहे, ते म्हणतायत ती भाग वेगळा आहे, परंतु मला राजकारणात जायचं नाही, मी स्वार्थी नाही, मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो.
उपसमितीची बैठक झाली आणि काही दिवसात आचारसंहिता यायला लागली, सरकार अजूनही कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाही, ज्या तुमच्या मागण्या आहेत. पुढची भूमिका काय तुमची?
घ्यावं लागणार त्यांना, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी लागणार फडणवीस साहेबाला. आम्हाला राजकारणात जायचं नाहीये, आम्हाला तिकडे ढकलायचं नाही, ढकलू नका. मराठ्यांना डावलून निवडणुका घेऊ शकत नाही तुम्ही. तुम्ही किती गणित जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडिणार आहेत. तुम्हाला वाटतं असेल आम्ही अमके अमके जोडले, तमके समाज जोडले, ह्यो समाज जोडला, इकडून धरून आणल्या, तिकडून धरून आणले, आम्ही मोठ बांधली. मोठ नाही, पीठ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. ज्या दिवशी आम्ही डाव टाकू त्या दिवशी तुम्हाला पश्चाताप आलेला असणार आहे की सगळा खेळच पलटाला, पुरा गेम पलटून बसला. तुम्हाला वाटणार बघा, तुम्ही फक्त आचारसंहिता लावा, मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी न करता, मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कसे रसातळाला टेकविते, रसातळालाच टेकविणार तुम्हाला. तुम्ही त्याची काळजीच करू नका. नसता आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसेल तर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना अडवायचं नाही, त्रास द्यायचा नाही, मुद्दा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करायचं नाही, आरक्षण देऊन टाकायचं, द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही. आणि मीही पुन्हा सांगतो, तुम्ही विचारलं म्हणून, भाजपामधल्या सगळ्या गरिबापासून श्रीमंत मराठ्यांनाही सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, मला सगळ्यांसाठी तुमच्यासाठी काम करायचं. सगळ्या पक्षातला मराठा, गोरगरीब, शेतकरी, मजूर, सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं. तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा, आमचं आरक्षण द्या म्हणा, आमच्याही लेकराला लागणार आहे असंही सांगा, भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा लागणार आहे आरक्षण, तुम्ही आरक्षण देऊन टाका, मी राजकारणाचा एक शब्द सुद्धा काढत नाही. मला जायचं नाही राजकारणात, माझ्या समाजाला नाही. मी शब्दाला पक्का आहे. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, श्रीमंतापासून गरिबांपर्यंत, मला काही देणं घेणं ते महाविकास आघाडीचं, महायुतीचं, युतीचं ते मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं. त्यांना तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा, आरक्षण अंमलबजावणी करून टाका. जर नाही केली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वाटोळं करणाऱ्या पक्षात राहू नये. आपल्या जातीच्या बाजून राहो, आपल्या लेकराच्या बाजून राहो, आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका. पक्षाच्या आणि पक्षाच्या नेत्याच्या नादात, त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकरं संपू नका आणि स्वतःची जात संपू देऊ नका. जातीला एवढी किंमत आहे, लेकराला एवढी मोठी किंमत आहे की ती हरवून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करण्यासाठी. जो आपल्या लेकराला मोठंच करत नाही तो कशाचा आपला? जो आपल्या समाजाला मोठं करत नाही तो आपला होऊच कस काय शकतो? त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हुशार व्हा. ही डाव आहे फक्त सत्तेवर बसाय पुरता, खुर्चीवर बस. अहो खुर्चीवर तो बसन, अहो भाजपतल्या गोरगरीब मराठ्यांना सांगतो, त्यो बसत काय शान आहे आपल्याला त्याची? तो गाडीत फिरणार, एसीत फिरणार, त्याचे पोरं फिरणार, त्याचे सगळे हाजी हाजी होणार, ते मजा होणार, ते जे नाही ते खाणार. आपण त्याच चिखलात, त्याच कष्टात, तितक्याच त्रासात, आपले पोरं तितक्याच अडचणीत. आपण मागणारेच का आधी? त्यामुळे आपल्याला काय मोठेपण आहे त्याच्यात, त्याला मोठं करत बसायचं आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायचं. म्हणून सगळ्या मराठ्यांना माझी विनंती, एकजूट राहा, जात आणि लेकर मोठे करायचे. आणि दुसरं, भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, मला राजकारणात जायचं नाही म्हणून मी संधी दिली, एक महिना झालाय कंप्लीट. मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही. तुम्ही सगळेजण मिळून त्यांना सांगा, आमदार, खासदार, मंत्री, गोरगरीब, भाजपमधले मराठी सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका. आणि आचारसंहितेचा आज जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही, हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो की मी सरकारला सोडणार नाही. माया नावाने बोंबलायचं नाही. मग किती पडले आणि किती जर वाटोळं झालं हे मग मला सांगायचं नाही. ही माझी हात जोडून विनंती फडणवीस साहेबांना सुद्धा, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, दातडं काढू नका, हसण्यावर नेऊ नका, ही हो करू नको. हो, संधी दिलेली फडणवीस साहेब, तिचं सोनं करायचं, हो नाही करायचं. हो, ते टोळक्यात बसायचं, ते बुंगारी टोळक्यात, आणि वेळ मारून न्यायची निवडणुकीपुरती, हे फडणवीस साहेब कामच नाही करायचं.
मराठ्याच्या भावनेशी खेळायचं नाही, मराठ्याचा अपमान नाही करायचा तुम्ही फडणवीस साहेब. भावनेशी अजिबात खेळायचं नाही. आमचे जीव चालले तिकडे. उगा तुमच्या तुमच्या त्या 10-15 टोळक्यात बसायचं, ते आमदार फमदार ते घेऊन बसायचे, ते टिकले लावलेले आणि उगाच वेगळा मार्ग काढायचा आणि मराठ्यांना वेठीस धरायचा आणि मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव रचायचे. कितीही गणित लावले आणि कसलंही मुरब्बी काय स्टार प्रचारक आणला तरी इथं मराठ्या खाली तुडविणार, सुट्टीच नाही. राजकीय करिअर खलास, सोडणारच नाही तुम्हाला. मला तळतळू नका फडणवीस साहेब, मला तराला पण लावू नका. जेवढ्या मागण्या तेवढ्याची अंमलबजावणी आचारसंहितेच्या आत लाग झाली पाहिजे. नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो आम्ही.
पाटील साहेब, आता जर ही डेडलाईन आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजा येईल जी तुम्ही सरकारला दिलेली आहे,
हो, आचारसंहितापर्यंतच, नंतर घेऊन काय करायचं
त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावंच लागेल, कारण की जर पाडलं नाही तर प्रश्न आरक्षणाचा तसं प्रलंबितच राहील.
काय ते बघू ना, सगळं होईल.
आणि तिन्ही तिसरी आघाडी असेल किंवा संभाजीराजे असतील, बच्चू कडू असतील, राजरत्न आंबेडकर असतील, यांचा सर्वांचा ओढा आहे की तुम्ही या आघाडीमध्ये यायला पाहिजे. मग पुढची भूमिका असं विचाराधीन राहील का तुमची?
नाही नाही, मी आजच शब्दाने वापरीत हो या गाड्या फगाड्याचं पहिल्यापासूनच वापरतो. या गाड्या फगाड्यावर आपलं काय भरोसा नाही. तर अपक्ष जर ठरलं तर सगळे अपक्ष, नाही ठरलं तर कचाकच पाडून टाकायचे. 113 घालतो आम्ही त्यांचे, किती गणित जोडून द्या. विदर्भातले सगळे कुणबी मराठी आमचेच आहेत, खानदेशातले आमचेच आहेत. ही पहिली वेळ आहे की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदा 70 वर्षात असं घडणार आहे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले सीटा पाडणार आहे. हे पहिल्यांदा घडणार आहे. आतापर्यंत कधीच हे घडलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात, कारण ते सगळे चलती त्यांचीच, फक्त ते खोटं बोलायचे. कुणबी वेगळा आहे, मराठा वेगळा आहे, आणि ते आमच्या आमच्या दरी निर्माण करायचे. असं नाहीच आहे. आता आमच्या डोक्यात आलंय, आम्हाला आमचा विषय वाचवावा लागणार आहे. कुणबी आणि मराठा आपण एकच आहे, एकच रक्त आहे आपलं, आपलं वेगळं रक्त नाही, एका आईचे लेकरं आहेत आपण. त्यामुळं हे पहिल्यांदा खानदेशात असं होणार आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबीला सहन होत नाही आणि कुणबीला बोललेलं मराठ्याला सहन होत नाही, अजिबात होत नाही. हे खानदेशात तर तुम्हाला ही पहिल्यांदी एक नवीन उलथापालथ दिसणार आहे, नवीन उलथापालथ म्हणू त्याला, की ही कधीच शक्यच नव्हती ती खानदेशात यावेळेस होणार आहे, विदर्भात पण होणार, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर होणारही होणार. त्या कुणी असलं काय नसलं काय, पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा तर फुल ताकदीनं पेटलेला, पण तिकडे सुद्धा उलथापालथ किती होती तुम्हाला ही वेळेवर दिसत. म्हणून मी सावध करतो फडणवीस साहेबाला प्रत्येक वेळेस की तुम्ही सावध व्हा, तुम्ही आमचा हक्काचं देऊन टाका, काही देणं घेणं नाही आम्हाला. हा, तुमचं राजकारण तुम्हाला लकलाप मजा करा, काय देणं घेणं नाही आम्हाला, पण नाही दिलं ना कवाच नाही येऊन देणार. म्हणून त्याला सावध करतोय. आता याचा अर्थ कसा घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं.
पाटील,
अमित शहा मुंबईत म्हणाले की विरोधक आक्रमक झाले तर त्यांना साम दाम दंड भेद वापरून आपल्या जागा निवडून आणा.
ते विरोधकाला म्हणले मला काय करायचं? विरोधकाला म्हणले साम वापरा, दाम वापरा, नाही तर दंडुके वापरा, नाही तर तिकडे बंदुके वापरा, काय वापरा, मराठ्याकडे फिरायचं नाही फक्त.
तुम्ही विरोधकच आहात ना भाजपचे? तुम्ही सुद्धा विरोधक आहात भाजप.
असं कोण म्हणलंय?
निवडणुकीत त्यांनी भूमिका त्यांच्या विरोधात घेणार आहात.
ते घेतल्यावरचा विषय. आज कोण कोण म्हणला? आज कोण कधी विरोधक मानला आम्ही कोणाला? हा, बोलतो म्हणजे विरोध थोडा आहे, कारण सत्य ती आहे, त्यांना मागावंच लागणार आहे.
लोकसभेत MM फॅक्टर मराठवाड्यात पाहायला मिळाला. आता गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांचे ज्या पद्धतीने वक्तव्य येत आहेत मुस्लिम समाजाबद्दल, हे मुस्लिम समाज या वक्तव्यानंतर काँग्रेस सोबत जाण्याची शक्यता आहे आणि असं झालं तर तुमचा MM फॅक्टर पुन्हा एकदा लोकसभेनंतर विधानसभेत तसा दिसण्याची शक्यता कमी, अडचण येऊ शकते.
फडणवीसांनी देखील शब्द वापरला आहे की ओट जिहाद.
जिहादचा.
मला तुम्ही आधी प्रश्न विचारला ते हे गरजेचं आहे. इकडे गेला मुस्लिम आणि तिकडे गेला का मला काय? महापुढंच 77 वर्षाचा पक्ष आहे जुना, म्हणून त्याची इज्जत जाणार आहे का किंमत जाणार आहे? महा काय गुतलंय? महा म्हणणं काय, फक्त हे मुसलमानाला समजलं पाहिजे. आपल्याला अडचणीत आणायचं काम हे करतायत, मराठा असो, मुस्लिम असो आणि दलित असो, गोरगरीब ओबीसी सुद्धा ते अडचणीत आणायचं काम करतात. आपण एका बाजून राहिलं पाहिजे. तुम्ही काँग्रेसात काय गेले आणि बेसरमात काय गेले, आम्हाला काय ते देणं घेणं नाही, ते कुठेही गेले तरी. फक्त म्हणणंच दुःख एवढं आहे की तुमचं आणि आमचं दुःख सारखं आहे. मराठ्याचं दुःख जे आहे ते धनगराचं आहे आरक्षणाचं, तेच मुसलमानाचं आहे, तेच 12 बलुतेदारांचं आहे. आपल्या अडचणी आपल्याला सोडवायच्या असेल तर आपण एक राहिलं पाहिजे. तुम्ही जर पुन्हा तेच पाडेगिरीत बसले, हे झालं की त्यो महायुती झाली की महाविकास आघाडी, काय खरं आहे तुमचं? काय तुम्ही मुसलमानाला लेकराला न्याय देणार आहेत तुमच्या? आणि बरं हे तर कोण मुसलमान मागं लागले, काय केलं मुसलमानांनी यांचं? हे शब्द वापरतोय, ते शब्द वापरतोय, याची होट झाली म्हणतोय, त्याचा होट झाले म्हणतोय, काय याची होट झालीत पुढं. म्हणजे बघा किती सोयीनुसार आहे. यांच्या बाजूने मतदान केलं की मग मराठी चांगली, मुसलमानांनी मतदान यांच्या बाजूने केलं की मग मुसलमान लय चांगली, दलितांनी यांच्या बाजूने मतदान केलं की मग दलित लय चांगला, ओबीसीनं गोरगरिबांनी जर यांच्या बाजूने मतदान केलं मग लय चांगलं आहे म्हणतात, लय भारी. आणि यांच्या बाजूने नाही केलं जातीवादी, काय जे भळी का काहीतरी शब्द वापरले ना, ते दलित का काहीतरी,
जिहादी.
जिहाद.
हा ते काय काही शब्द आणतात कोण कोणी बी सापडून घेण्या देण्याची काय गरज आहे? मग तुमचं कोण मतदान केलं मग लय संत, आणि तुमचं कोण मतदान नाही केलं की लगेच हा ते लगेच कापाकापी करणार.
जिहाद.
अरे काय तुम्ही सत्ता चाले तर बुंगारी धावण्या हो कोणकडून आला?
लोक काय डोकं खराब करायचे काम आहे. मराठीने मतदान नाही केलं म्हणलं मराठी जातीवादीची, जातीवादी आम्ही मतदान केलं, मग तुम्हाला केल्यावर मग लय चांगले, मग आमचं फार काय काहीच नाही, मग म्हणताना ते करायची तयारी तुमची आहे का नाही? आणि नाही केलं का आम्ही जातीवादी. काय सत्ता चालवता राव? हा, जनतेची मायादया ठेवा जरा. हा? काय ते मुसलमानांनी केलं तुमचं मागं लागला त्यांच्या लागावर मागं तुम्ही मुसलमानाच्या बघतो, तुमच्याकडे कसं काय लागत होतं बघतो, मी बी आहे मुसलमानावर. नाटकं करतात का रे? या काय काल गाठायचा प्रयत्न चालला काय तुमचा? उगा नाटकं. आणि मुसलमानांनी बी थोडं धोरणात राहा, आहेत आम्ही बी तुमच्या संग. हे उगा देवधर्माला बोलायचं नाही तुम्ही, आणि मायला मुलींना त्रास द्यायचा नाही. बघू बरं तुमच्या अंगावर कोण येतं मी बघतो. हिंदू धर्माच्या देवदेवतांना नाव ठेवायचं नाही मुसलमानांनी, आणि हिंदूंच्या मुलींना त्रास द्यायचा नाही. बघतो तुमच्या अंगावर कोण येतोय, तो कोण त्रास देतो ते बघतो मी, आणि तुमचं आरक्षण बी कसं काय देत नाही ते बी बघतो. उगाच मागं लागत त्या मुसलमानाच्या कामांधामाचं, त्या दलिताच्या मागं लागत आहेत कामांधामाचे, गोरगरीब ओबीसीच्या मागं लागते सत्य ते. मग काय तुम्ही काय कोंकडे बोलायला लागलात काय? मुसलमानाला बी हे कळायला पाहिजे, आपण एकजुटीने एका बाजूला राहायला पाहिजे. आपण इकडून घडीभर झाले ह्या पक्षात, घडीभर झाले ह्या पक्षात, असं मुसलमानांनी बी नाही केलं पाहिजे. काय यांच्याकडून केलं मतदान मग लय चांगले मुसलमान आहे का नाही? आणि नाही केलं की मग चांगले नाही. मराठ्यांनी यांच्याकडून मतदान केलं की मग मराठी चांगले, नाही तर चांगले नाही. दलितांनी जर यांना मतदान केलं तर मग लय चांगले, नाही केलं की वाईट. वा, शिकवायला चाललात लोकांना ज्ञान होत नसतं. आता आता शेतकऱ्यांच्या मागण्यापासून सगळ्याची अंमलबजावणी लागते तरच तुमच्याकडून, नाही तर तुम्हाला नुसता दिखाऊ माल फसव धंदा होणार आहे यावेळेस. बघा तुम्ही ध्यानात ठेवा, दिखाऊ माल फसव धंदा आहे तुम्हाला होणार आहे. आता लोक नुसते तुमचेच लोक तुम्हालाच फसवणार आहेत. आता नुसते तुमच्या आजूबाजूला हिंडणार आहेत आणि मतदाना दिवशी गाडीत लावून टाकणार आहेत तुमची, खरंच तुमचा कार्यक्रमच करून टाकणार आहे. तुमच्या आजूबाजूलाच फिरणार आहेत, तुमचेच लोक तुमच्याच आजूबाजूला फिरणार, तुमचेच लोक तुम्हाला फसवणार आहेत. बघा होतं का नाही? शेतकरी तुमचं आउटच करा. सध्या दलित, मुस्लिम, मराठा, गोरगरीब, ओबीसी हे 12 बलुतेदार 18 पगड जातीचे लोक फक्त बघतायत याद्या कशा जाहीर करतेत, कोणाकोणाला तिकीट देतेत, कशी कशी होती, कसे कसे मतदारसंघ सोडितेत. फक्त तुम्हाला 6 पक्षाच्या लोकांना आणि सत्ताधाऱ्यांना वाटतंय आमचं वातावरण लय गरम झालं, आमचं वातावरण लय भारी, फक्त तुम्हाला वाटतं. लोक नुसते माझ्या बघते, एकाच दिवशी डाव टाकणार आहेत लोक. तुम्हाला सगळं वाटल आपलं सगळं गटारात गेलं, आपण केलेली तयारी सगळी वायाला गेली. शांत चित्ताने नखरे बघत आहेत लोक तुमची.
कसे नखरेबाज चाले, नाटकी कंपनी चाली, सगळे गोरगरिबाला फसितात, गोरगरिबाचे रक्त प्यातात, गोरगरिबाला त्रास देतात, त्यांना मोठं करायच्या ऐवजी सगळं लुटून खाता, सगळा महाराष्ट्र खाल्ला, सगळा भारत देश खाल्ला आणि गोरगरिबाला सुविधा देत नाही. नाटक कंपनी कस काय तुम्ही आचारसंहितेचा प्रश्न सोडित नाहीत? मराठ्यांचे बी, मुसलमानाचे बी, धनगराचे पण आणि शेतकऱ्याचे पण बघतोच कस काय सोडत नाहीत तुम्ही आचारसंहितेचा? मग तुम्हाला बी कचका दाखवते शेतकरी.
पाटील साहेब, आज 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे. गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उपोषणाचं हत्यार वापरलं होतं, तुम्ही तेच हत्यार वापरताय. काय विचार आहेत तुमचे गांधीजींच्या भूमिकेबद्दल? कारण तुमच्या जवळपास 1.25 वर्ष हे आंदोलन सुरू आहे गांधीजींच्या भूमिकेबद्दल.
गांधी जयंतीच्या आणि लालबहादूर शास्त्रींच्या जयंतीच्या निमित्त सगळ्या देशवासियांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि चाललंय आता कायद्याला धरून, लोकशाहीला धरून, संविधानाला धरून चाललंय. मग चाललंय चाललंय. मी छत्रपती शिवरायांचे विचार मानतो, त्यांचं हिंदुत्व मला मान्य आहे, त्या विचारावर मी चालतो.
काय म्हणतात गांधी विचारांबद्दल, काय म्हणतात तुमचे गांधी विचार फायद्याचे आहेत आताचे तर त्याला
नाही, आज जयंती आहे त्यामुळे शुभेच्छा दिल्यात, आज विचारावर बोलू नये. मी मात्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालतो, ते हिंदुत्व मला मान्य आहे आणि मी चालणार आहे, कारण ते विचार देशानं स्वीकारले, ते विचार मान्य, पण मी संविधानाला धरून चालतो, त्या लोकशाहीप्रमाणे मी चालतो. धन्यवाद.
कर दिया स्टॉप.
रामू असं येऊन असं.
मी चालतो. मी चालतो. मी चालतो.